मित्रांनो, आपल्याला काढायची गाव गावाची आपल्या शूटिंग. मित्रांनो, एक कॅप्चर असा मुवमेंट करायचा होता आपल्याला, त्याच्यासाठी आपण आलेलो होतो पाण्याच्या टाकीवर, म्हणजेच आपल्या गावाच्या गुप्तेश्वर महादेव मंदिरावर. तर बघू शकता मित्रांनो, आपला आश्रम जे आहे पूर्णपणे इथे झाडांमुळे काहीच खालचं दिसत नाही. वातावरण बघू शकता मी, एकदम सुंदर असे बघू शकता. आणि मित्रांनो, तिकडे जे तुम्हाला दिसत आहे डोंगर पठारे, ते आहे कमळनाथ. आणि कमळनाथ मित्रांनो आपण मागच्या बारीने दाखवलेलं होतं व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे जर डायरेक्ट तुम्ही ते टावर जे दिसत आहे तिकडे आहे डायरेक्ट मोताळा आणि बुलढाणाचे डोंगर. आणि हे आपले विष्णुदादा पाटील कंडारीचे, यांचं मित्रांनो चॅनल आहे यूट्यूबवरती. हे आहे मित्रांनो ड्रोन फोटोग्राफर, एक्सप्लोरर आणि ट्रॅव्हलर. तर मित्रांनो, हा त्यांचा ड्रोन आता ते आपलं गाव कॅप्चर करणार आहे. ड्रोनची सेटिंग त्यांनी आता केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हा मित्रांनो डी जे आयचा ड्रोन एअर थ्री एस. दादा, हा ड्रोन किती किलोमीटरपर्यंत कॅप्चर करतो?
याची रेंज आहे तीन ते पाच किलोमीटरपर्यंत.
तीन ते पाच किलोमीटर.
हो.
म्हणजे मित्रांनो, हा अडून डायरेक्ट सेंबाव जाऊ शकते माझ्या मते तरी समजा. डायरेक्ट अडून पाण्याच्या टाकीवरून डायरेक्ट फुली फुली टू सेंबा, म्हणजे आपला डिस्टन्स काही जास्त नाही मित्रांनो. अडून काय फुली समजा तीन किलोमीटर. आपला ड्रोन झालेला आहे वरती, बघू शकता तुम्ही. आणि आपला ड्रोन जाणार आहे मित्रांनो आता डायरेक्ट सेंबा गाव कॅप्चर करण्यासाठी. हा गेला डायरेक्ट, सर्वप्रथम गेलेला आहे आता तो तांदुलवाडीच्या पुलावर. पाणी चालू होतं. हे मित्रांनो तांदुलवाडी. आणि आपल्या गावचा अहिल्याबाई होळकर पूल आहे मित्रांनो.
व्हिडिओ क्लिप झालेले आहे मित्रांनो सेव्ह. आणि हे मित्रांनो आपला ड्रोन येत आहे वापस रिटर्न. आपला ड्रोन आलेला आहे मित्रांनो रिवर्स. दादांनी पकडलेला आहे तो हातामध्ये.
बकरीवाले आहे का?
हो.
तिथून चालला का?
हो, आता इथून मित्रांनो आपण जाणार आहे डायरेक्ट हायस्कूल, कृषी विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय तसा I C S college आपलं शेंबा, म्हणजेच आपल्या इलाक्यामध्ये मित्रांनो जाणार आहे आपण शून्य मिनिटामध्ये.
मित्रांनो, फील असा भारी उडाला, असं वाटलं की मला डायरेक्ट मी राजगडावर आहे आणि आपले बकऱ्यावाले कोणीतरी आपल्याला आवाज देत आहेत. बघू शकता तुम्हाला आता, बघा बकऱ्यावाले, हे आपले बकऱ्यावाली गँग आहे मित्रांनो. चला, आपले दोन भाषे खाली आहे उभे. आणि मित्रांनो, आपण जाणार आहे आता डायरेक्ट खाली आणि इथून आपण डायरेक्ट जाऊ आपल्या इलाक्यामध्ये, म्हणजे गावातील आपल्याला मेन मेन ठिकाणं आपल्याला कॅप्चर करायचं आहे. तसेच आपल्या सिद्धेश्वरवाडी मंदिरावर पण जाऊ आपण आणि हे दुसरं कृषी विद्यालय आणि मग नंतर आपल्या गावाची ग्रामपंचायत वगैरे. चलो, तो मिलते है डायरेक्ट नीचे.
गुप्तेश्वर जरा खाली गेलो.
हो
खाली गेल्यावर ॲड्रेस चालू आहे.
हो. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसान की आता एवढा दिवस झाले व्हिडिओ कोणी टाकली, तर भाऊ घराचं चालू होतं माझं काम, त्यामुळे जरसं मी दुर्लक्ष केलं होतं. विषय असा होता की घरचे कामं मोस्ट इम्पॉर्टंट, फर्स्ट प्रायोरिटी, बाकीचे हे तर समजा होत राहील यूट्यूब वगैरे. काऊन की भाऊ रिअल लाईफमध्ये कंटेंट हा विषय असा विषय आहे, म्हणजे अशी क्रिंज कंटेंट दाखवा लोकायले, ते लोक खूप पसंत करतील आणि तुम्ही मेहनत घ्या ते कोणी पाहणार नाही. माझे असे काही काही व्हिडिओ आहे मित्रांनो की ज्याच्यावर मी ना समजा एक एक दीड दीड घंटा येतं, एक एक दीड दीड घंटा सोळा काही काही ते म्हणजे व्हिडिओ जे पन्नास साठ मिनिटाचे व्हिडिओ आहे, जे जुने माझे व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही, डायरेक्ट पन्नास पन्नास पंचावन्न पंचावन्न मिनिटाचे व्हिडिओ प्रयागराज कुंभमेळ्यामधले, तेले मी ना दोन दोन दिवस एडिटिंगला लावेला आहे, तेले तीनशे चारशे आणि पाचशे व्ह्यूच्या वर व्ह्यू नाही आहे. त्यामुळे मित्रांनो कसं आपण त्याच्या जरा स्किप केलेला होता तो सीन. काय घरचे कामं मोस्ट इम्पॉर्टंट असतात हो, घरी बोलणे खाणं पडतात. आता मी कसा गावठी माणूस आहे रिअल लाईफमधला, शुद्ध आपली गावठी भाषा. आपण कसे शुद्ध माणसं नाही आहे, शुद्ध माणसं बी आपण शुद्ध बी मारू शकतो भाऊ, पण आपली रिअल जे गावठी भाषा आहे ते आपण कधी जिंदगीमध्ये सोडणार नाही. विषय हा आहे. पुन्हा चाहे मुंबई चाहो दिल्ली चाहो आग्रा कुठे बी गेलो तरी आपली जी रिअलिटी आहे ते आपण आपले मातृभाषा आपण ते सोडणार नाही. चला विष्णुभाऊ, जाऊ मग खाली.
चला खाली.
आणि या टाकीवर कोणी रिकामे धंदे करून वर येऊ नये. विषय असा आहे की याले नाही आहे सेफ्टी, म्हणून आम्ही ते दोन भाषा खाली ठेवले. रिकामे कामं रिस्क घ्यायला नको, मुळीच रिस्क नाही. माउंटन ड्यू रिस्क मुळीच नाही. चला भेटतो तुम्हाला डायरेक्ट खाली गेल्यावर. कॅमेरा होईन आता बंद, मग जातो खाली.